एक म्हण आहे, नौ सौ चुरवे खाके बिल्ली हज को चली. हा Muzaffar Hussain तसातला महावोट चोर आहे. म्हणजे चोर नाही, चोर छोटा येईल, महाचोर आहे वोटचा असं आहे. आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं दाखवायचं वाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, असं त्यांचं चाललं आहे. बघा, मतदार यादीमध्ये केवळ मीरा भाईंदर नाही तर अख्ख्या देशामध्ये विविध ठिकाणी दुबार नाव, काही लोकं राहतात त्यांची नावं नाही, काही होती नावं ती कट झाली, बरेचसे टेक्निकल एरर आहे. उदाहरण, यादी सुधारला पाहिजे अशी अनेक आम्हीसुद्धा अनेकदा तक्रार घेतली, हरकत घेतली, ऑब्जेक्शन घेतलं, त्यात काही चुकीचं नाही. मीरा भाईंदरमध्ये असं कुठलंही वॉर्ड नाही जिकडे काँग्रेसचे नगरसेवक असतील, सेना असतील, एन सी पी असतील, जे कोणी असेल, सगळ्या वॉर्डामध्ये अशा प्रकारचे डबल नाव, ट्रिपल नाव आहे. उदाहरण, आता राहिला प्रश्न, त्यांनी डिम्पल मेहतावर जे आरोप केले, डिम्पल मेहतानी एकाच ठिकाणी मतदान केले, दोन ठिकाणी केले, त्यांनी दाखवावं एक, तर हे आरोप चुकीचं आहे, मी त्याचं खंडन करतो. एक, डिम्पल मेहता लग्नाच्या अगोदर वन फॉर्टी फायमध्ये होती, आता वन फॉर्टी सिक्समध्ये त्याचं नाव दोन्ही ठिकाणी कसं टेक्निकल एरर होऊ शकतो, त्यांनी ते शोधावं. आता ठीक आहे, तो जाऊ दे. आता मला सांगा, काँग्रेसची एक नगरसेविका आहे गीता परदेशी, त्याचा एक वॉर्ड आहे नऊ नंबरमध्ये, एक आहे बावीस नंबर वॉर्डमध्ये, मिस्टर आहे दोघांची नावं आहे त्यांची. ही मग काँग्रेसचं हे Muzaffar Hussain का सांगत नाही तुम्हाला? कारण ते महाचोर आहे, त्यांची जागा फक्त नयानगर निवडून, कारण की अशा प्रकारचे घोटाळे केले. आता त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद सावंत, प्रमोद सावंत हा आमदारकीचा उमेदवार होता, त्याला मुझफ्फरने तिकीट मिळू दिलं नाही, तो भाग वेगळं. त्यांची नावं तर तीन जागेवर, ते नगरसेवक होते, एक नयानगरला, दुसरं शांतीनगरला, तिसरं पूनम सागरला. आता प्रमोद सावंतची मिसेस, त्यांचं तर हा मोठा खरं म्हणजे चोर आहे. एकाच व्यक्तीचं दोन वेगवेगळे नाव, एका ठिकाणी तक्षशिला म्हणून त्यांनी टाकलंय आणि एका ठिकाणी त्यांनी प्रेक्षा म्हणून टाकलंय. प्रेक्षा प्रमोद सावंत तक्षशिला, ही तिची एकच वाईफ आहे, पण दोन दोन वेगळे वेगळे नाव ठेवले. मग ह्याला तुम्ही काय बोलणार? तिसरा, मुझफ्फरचा जिगरी दोस्त म्हणजे एक जिस्म दो जान असं आपण बोलू शकतात, फैजुल्ला शेख, ह्याचं नाव दोन ठिकाणी आहे. मग ह्याला काय बोलणार? मुझा काँग्रेसचा नेता आहे. त्यानंतर मी बाकीचं काढत नाही. बावीस नंबरमध्ये एकतर्फा मतदान काँग्रेसला होतो, त्या ठिकाणी यावेळी सुद्धा मला वाटते सोळा हजार मतं त्यांना, तर भाजपला खाली फक्त हजार मतं पडली. एवढी नावं दुबारा आहे, किती? हे कमीत कमी चारशे पाचशे नावं आहे बावीसमध्ये. आता ह्याला तुम्ही काय बोलणार? हे आम्हाला वेळ नाही भेटलं. खरं म्हणजे काँग्रेस कन्फ्यूज झाली आहे आणि Muzaffar Hussain साहेब सध्या आमचे मीरा भाईंदरचे संजय राऊत झाले. रोज सकाळी येतात, प्रेसमध्ये पोपटसारखा बोलतात. अरे बोलायचं मग तुमचंही बोला ना, आमच्या नगरसेवक तीन नाव आहे, मग तुमचं पण आम्हीच केलं का? उदाहरण सांगतो, उद्या प्रमोद सावंत भाजप जॉईन केलं असतं, तुम्ही तोही बिल आमच्यावरच फाडला असता.
तर अशा प्रकारचा लोकांना गाफील करू नये. कधी ई व्ही एम, कधी हे राहुल गांधी देशभरात फिरतोय, वोट चोर वोट चोर, हा इकडे भाईंदरमध्ये फिरतोय. खरं म्हणजे जिंकू शकत नाही, म्हणून अशा प्रकारचा आरोप करतात. जनताला मी सांगतो, या शहरामध्ये नाही, या देश, आता राज ठाकरे साहेब, उद्धव हे काय गेलेले त्याचसाठी गेले ना की यादीमध्ये बरोबर नाही आहे. हे अख्खा देशातली यादी, याच्यात कोणी काय भाजप असेल कोणी असेल सगळंजण बोलते. माझ्याकडे आता पुरावे सुद्धा आहे, शिवसेनाचे सुद्धा काही नगरसेवक दोन ठिकाणी नाव आहेत, त्याला आपण काय करणार? उदाहरण सांगतो, ही टेक्निकल एरर आहे. डिम्पल मेहताने दोन ठिकाणी मतदान केलं असतं तुमचं म्हणणं योग्य होतं, तिने एकाच ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि ज्याचं नाव यादीमध्ये आहे त्याला मतदान करण्याचे अधिकार आहेत.
नऊ. हे नऊ नंबरचं.
आता हे आता दुसरं,
हे हे सर नऊ नंबर. या वीस.
हे मी पहिला बावीस दाखवलं, नऊ नंबर पण त्यांचा नगरसेवक. आता हे तर भयंकर आहे, एवढा मला हे किती असेल नाव विचार करा, हे सगळे दुबार नाव आहे आणि मेजॉरिटी मुस्लिम आहेत. मग ह्याला तुम्ही काय बोलणार? आणि त्या भागामध्ये नव्वद टक्के मतदान हे काँग्रेसलाच झालं, म्हणजे भाजपला झालंच नाही. विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, कॉर्पोरेशन असू द्या. मग थोडक्यात मला काँग्रेसचे Muzaffar Hussain जे सांगतात त्यात कुठलं तथ्य नाही. यादीमध्ये टेक्निकल एरर आहे, त्याची सुधारणा व्हायला पाहिजे. परंतु वारंवार भाजपकडे बोट दाखवायचं, चोर म्हणायचं हे योग्य नाही आहे. उदाहरण सांगतोय तर मी आपण सर्वांना हेच सांगतोय की हे असे काँग्रेसचे पण बरेचसे नावं डबल आहे आणि मी तर स्वीकार करतो, आम्ही काय त्याच्यासारखं रडत नाही गेलो. गेल्या वेळी मी निवडणूक हारलो तर मतं डबल आहेत, ई व्ही एममध्ये हॅक आहे, हे रोज रोजची त्यांची झाली. तिसरी गोष्ट, राहुल गांधी बिहारमध्ये त्याचा विरोध करतात, ज्याला यादी सुधारायला गेलं कमी तर विरोध करतात आणि इकडे बोलतात डबल आहे. म्हणजे तुम्हाला नेमकं पाहिजे काय? किती कन्फ्यूज आहे काँग्रेस. तर खरं म्हणजे हे आम्ही एका तासात काढलेला होमवर्क आहे, तो तर महिन्यापासून करतो. आम्ही काढलं ना तर एवढी मोठी यादी जमा होईल. म्हणजे आम्हाला तरी शिकवू नका, म्हणजे आम्ही शांत आहे, शांत राहू द्या.
सर, असा एक आरोप होतो आहे की उल्ला माजीवाडामधून डिंपल मेहता हे अ, नगरसेवक म्हणून निवडून राहतात वन फोर्टी सिक्समध्ये. वन फोर्टी फायमध्ये का ठेवण्यात आलेलं? कारण की तुम्ही तिथे निवडणूक ल विधानसभेची निवडणूक तुम्ही तिथून लढत होता.
बघा, एक मी तुम्हाला सांग नाही मी एक सांगतो, त्यांची नावं ज्या ठिकाणी आले ते इलेक्ट्रोलमध्ये आहेत. घरी जाऊन डिंपल मेहता दुसऱ्याच्या नावावर मतदान केलं नाही आहे, त्यांच्याच नावावर मतदान केलं आहे. उदाहरण सांगतोय, त्याला ज्या स्लिप आली त्याप्रमाणे मतदान केलं. आता उदाहरण सांगतो, त्या बाजूला सर्वोदय कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे रस्त्याच्या, आणि या साईडला गोल्डन नेस्ट आहे. त्या सर्वोदय कॉम्प्लेक्सची सर्व नावं एकशे छेचाळीसमध्ये, तो जाऊन कुठे मतदान करणार? एकशे चाळीस. आता आम्ही काढलं नाही, मी उद्याच Muzaffar Hussain सांगतो की एकशे छेचाळीसला तर आम्ही उभे नव्हतो ना, मग एकशे पंचेचाळीसमध्ये माणूस राहतो आणि एकशे छेचाळीसमध्ये नाव आहे, मग हे काँग्रेसनी केलं असं ग्राह्य धरायचं का?
आम्ही तर होमवर्क नाही केलं, त्यांना अख्खा दिवस वेळ नाही, बेकार बसलेले हेच काम करतात आहे. आम्ही आता तेही काढून दाखवू किती लोक अशी आहे. आज मी एकशे पंचेचाळीसचं काढलं तर बऱ्याच ठिकाणी अशी नावं दुबार तिबार. ते जाऊ द्या, इकडचं व्यक्तीचं नाव बोरिवलीला सुद्धा आहे, राहतो कनक्केला नाव उत्तनला सुद्धा आहे. उदाहरण सांगतो, अशा निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं ना, आम्ही त्यांना घेऊन गेलो ना, कितीतरी लोकांची नावं इकडची तिकडे गेली आहे. आता हे जे निवडणुका झाली आता कुठल्या सिनेटची, ते इकडे राहतो गेला नालासोपारा नाव तो तिकडे गेला, त्याला काय ते यादीमध्ये डिस्टर्बन्सेस झाला आहे, त्या हिशोबाने तो झालेली विषय, पण ते वेगळं पिक्चर दाखवायचा प्रयत्न करतात.
सिनेटचे या यादीतल्या त्रुटींसाठी काय निवडणूक आयोगांची भेटणार आहात का?
ते बघा, आम्ही दरवेळी जो जो नगरसेवक निवडणूक लढतो तो त्या त्या प्रभागचं दरवेळी ऑब्जेक्शन सजेशनमध्ये नावं देतातच. आम्ही हे काम ऑलरेडी करतो. आमचं सरकारही चाललेलं आहे की यादी कधीतरी वाईपआउट करायची, क्लीन करायची. आता तुम्ही बघून घ्या, लोकसभा निवडणूकला आपल्या सर्वांना माहिती आहे की अख्ख्या मारा बऱ्याचशा लोकांची जुन्यामध्ये मतदान केलं आणि लोकसभेमध्ये नावच नव्हती. हे तुम्ही त्यावेळी न्यूज अख्खी होती की नाव कट झाली. मग ते कट मुझफ्फर हुसेननी केली का? समजा वाढवलं तर आम्ही वाढे, मग कट झाली तर तुम्ही केली का कट? मग त्यावेळी लोकं राहताना नावं कट झाली, मग त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे? तेही मेहतानी केलं का? तर हे सगळं फुकट आहेत, लोकांना गुमराह करण्याचं चाललेलं आहे. तर आपण याच्यात कुठल्याही प्रकारचं हे राहू नये आणि हे सर्वांचे त्यांचे तीन तीन नावं त्याची उत्तर द्यावी. आमचा शशी शर्माने त्यांना विचारलं पत्रकार, त्याचं काय, त्याला नाही ते काँग्रेसचं मला विचारू नका, ते त्यांना विचारा. अरे वा रे वा, तुम्ही नेते आहोत ना, यादीबद्दल बोलतात ना, इलेक्शन कमिशनबद्दल बोलतात ना, मग तुमचा घरात तर तेही त्यांना सांगा ना, आमचे नगरसेवक तीन तीन नावं आहे, आमचे दोन दोन नावं आहे, ते बोलत नाही. आम्ही कसं ठणकून बोलतोय? कुठलाही असा पक्ष नसेल की ज्यांचे कार्यकर्त्यांची नावं दोन दोन ठिकाणी, जनतेची पण उदाहरण सांग सगळीकडेच आहे, आम्ही स्वीकारूनच बोलतो यादीमध्ये. पण त्यांचं कसं आहे ना, आपलं लपून ठेवायचं, दुसऱ्याचं वाकून बघायचं, असं चाललंय.